Hello everyone, welcome to the channel. आज आपण Helping verbs पाहतोय, लास्ट वन Future tense. याआधी प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण प्रेझेंट टेन्स आणि पास्ट टेन्स यांचे Helping verbs पाहिले आहेत. त्यातले दोन प्रकार पाहतोय आपण, टू बी आणि टू have. आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहतोय टू बी. फर्स्ट वन जे आहे easy, first thing will be. So future टेन्समध्ये Helping verb जे आहे समजायला इझी आहे, कारण सिंग्युलर प्लुरल अशा गोष्टी लक्षात ठेवण्याची इथे गरज नाही, कारण तिथे एकच प्रकारचं Helping verb आहे की जे आहे will be किंवा will have. So first फॉर्मॅटमध्ये आपण बघतोय की तिथे एकच वर्ड आहे will be. म्हणजे काय, सिंग्युलर असेल प्लुरल असेल, प्रत्येक ठिकाणी आपल्याला ह्याच प्रकारचं वाक्य बनवताना will beach use करायचं आहे. Will be use केल्यानंतर आपल्याला काय सांगता येईल? ओके, आता आपण फर्स्ट परत बेसिक बघूया. टू बी म्हणजे काय? टू बी म्हणजे आपण जे आहोत ते. पास्टमध्ये असेल तर आपण जे होतो ते, आणि फ्युचर असेल तर इझी थिंग, आपण जे असू भविष्यामध्ये, आपण स्वतः जे असणार आहोत, आपण जिथे असणार आहोत, आपण जे काय करत असणार आहोत ते आपल्याला सांगता येईल with the help of will be. Use करायला इझी आहे. So we can say I will be a teacher, I will be in Pune, I will be teaching at that time. So ज्या गोष्टी तुम्ही सांगू शकता with the help of am is are, त्या सेम गोष्टी तुम्हाला सांगता येतील वॉज वर यूज करून, आणि त्याच सेम गोष्टी तुम्हाला सांगता येतील फ्युचर टेन्सचा will be use करून. So you can say I was a teacher, I am a teacher, I will be a teacher. मी शिक्षिका होते, मी शिक्षिका आहे, मी शिक्षिका असेल. I was in Pune, I am in Pune, I will be in Pune. मी पुण्यात होते, मी पुण्यात आहे आणि मी पुण्यात असेल. तर सेम प्रकारचे वाक्य जर तुम्हाला छान समजलं आहे प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्सचे सेम वाक्य आहे, फक्त वॉज आणि वर कसं यूज करायचं आहे हे छोटीशी गोष्ट आहे, पटकन समजली की तुम्ही त्याही प्रकारचे वाक्य पटकन इझिली बनवू शकता. आणि will be तर अजून जास्त इझी आहे, सिंग्युलर प्लुरल बघण्याची गरज नाही आहे. जर छान प्रेझेंट टेन्स समजला, पुढचे दोन टेन्सेसचा खूप जास्त स्टडी करण्याची गरज नाही आहे. Easily you can make any kind of sentences. Okay, so this is how we use helping verb of future tense. एकच आहे, टू बी म्हणजे मी जे असणार आहे पण भविष्यामध्ये. टू बी म्हणजे असणे, हे आपण पाहिलं जेव्हा आपण फर्स्ट लेक्चर Helping verbs प्रेझेंट टेन्स घेतलं. सो टू बी म्हणजे असणे, प्रेझेंट आहे तर असणे आहे, मी आता जे आहे. पास्ट टेन्स असेल तर टू बीचं रूप, तर आपण त्याचा अर्थ घेणार मी जे होते ते. आता आपण फ्युचर पाहतोय, टू बी म्हणजे मी जे असेल ते इन फ्युचर, आता नाही आहे. I am doing MBBS, मी आता MBBS करते, I will be a doctor.
Okay, मी आता B.Ed करते, I will be a teacher. Okay, मी आता LLB करते, I will be an advocate, I will be a lawyer. So this is how it will be. जे मी आत्ता नाही आहे पण मी भविष्यात असणार आहे, जिथे मी भविष्यात असणार आहे, I will be in Mumbai next month. Okay, this is how you can make different types of sentences with the help of will be. Okay, next आहे will have. Same जसं की टू हॅवचं रूप आहे, आपण प्रेझेंट टेन्समध्ये पाहिलं. टू have म्हणजे च्याकडे असणं, माझ्याकडे आहे. I have a marker, I have a board, I have many students. Okay, I have many books. माझ्याकडे आहे, आहे जसं यूज केलं आपण तसंच सेम पद्धतीचं आहे हे, पण जी असणार आहे माझ्याकडे. इथेही सेम आपण जसं प्रेझेंट आणि पास्टमध्ये पाहिलं, व्हर्ब्स आपण इथे यूज करत नाही आहोत. इथे कुठल्याही प्रकारचं वर्ब, जेव्हा have, has to हॅवचं रूप येतं, वर्ब त्याच्यानंतर थर्ड फॉर्म असतं V3, त्याचा पूर्णपणे अर्थ बदलतो. इथेही जेव्हा तुम्ही होमवर्क करणार आहात, लेक्चर पाहिल्यानंतर you have to do some homework. Homework लिहिताना इथे तुम्ही वर्ब्स यूज करू शकता, इथे यूज करू शकत नाही, त्याचा अर्थ चेंज होतो. याही प्रकारामध्ये आजही आपण इथे वर्ब्स यूज करत नाही. Okay, I can say I will have a car. Okay, I am planning to have a car. आता नाही आहे माझ्याकडे, but I am planning to have my own car. So मी म्हणू शकते मला घ्यायची आहे next month, after 2 months, next year I will have a car. Okay, I will have 3 subjects more. मला अजून 3 विषय असतील जास्त. आत्ता जे जे आहे त्यात ॲडिशन अजून 3 विषय असतील. I will have 3 more subjects. I will have many trees in the garden. माझ्या बगीच्यामध्ये खूप झाडं असतील. I will have, आता नाही आहे. Okay, I will have a brand new phone. I will have a brand new, a new, माझ्याकडे एक नवीन मोबाईल फोन असेल. So this is how you use it. Simple thing, verb use करायचे नाही आहे. काय सांगणार आपण या गोष्टी? आपण सांगू शकतो की जी गोष्ट माझ्याकडे आत्ता नाही आहे पण मी नंतर घेणार आहे. हे पण इझी आहे, त्यातही एकच फॉर्मॅट आहे, सगळ्यांच्या समोर आपण तोच यूज करणार. Will have, will have सांगणार की माझ्याकडे काय असणार आहे. So in front of singular, singular आणि प्लुरल दोघांसाठी, सिंग्युलर आणि प्लुरल दोघांसाठी आपल्याला हेच यूज करायचं आहे. Will have, I will have, he will have, they will have, whatever it is. They will have many students, he will have a new job, I will have a new pet. Okay, so this is how we use helping verbs.
So आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहूया काय पाहिलं आपण. Helping verbs पाहिले फ्युचर टेन्सचे नेहमीप्रमाणे दोन फॉर्मॅटमध्ये, एक टू बी, एक टू have. To be म्हणजे मी जे असणार आहे ते भविष्यामध्ये, ते सांगण्यासाठी मी काय यूज करणार? मी यूज करणार will be. I will be in London, I will be an advocate, I will be teaching, I will be a lawyer, I will be a doctor, whatever. आत्ता मी नाही आहे पण मी बनेल, मी जिथे असणार आहे, मी काय करत असणार, I will be happy. माझे फिलिंग मी सांगू शकते, but in future I will buy a car, I will be happy. So मी तेव्हा आनंदी असेल. So the same things that we use for am is are, जे ॲम is आरसाठी आपण यूज केलं सेम गोष्टी आपल्याला will be use करून सांगायच्या, पण हे नंतर घडलं आहे आपल्या लाईफमध्ये. That is how it is. आणि हे टू have, to have म्हणजे एक जी गोष्ट माझ्याकडे असणार आहे. माझ्याकडे एक नवीन मोबाईल फोन असेल, I will have a new phone. माझ्याकडे खूप विद्यार्थी असतील, I will have many students. माझ्याकडे एक नवीन पेट ॲनिमल असेल, I will have a new pet animal. So this is how we use helping verbs of future tense. Okay, I hope you understood it, and in the next lecture we will see something new. Helping verbs we have covered all, present, past, future. पुढच्या लेक्चरमध्ये आपण नवीन काहीतरी शिकूया. Till then, bye bye.